नांदगाव विजय हायस्कूल शाळा सुटल्यानंतर तेथील विद्यार्थी हे हँडपंपजवळ मुले खेळत असतात आणि खेळता खेळता प्रथमेशचा हात या हँडपंपमध्ये अडकला आणि बोट तुटण्याची घटना घडली आहे. जवळील डॉक्टर गणेश चव्हाण यांच्याकडे घेऊन फर्स्ट एड कडून मनमाडला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. प्रथमेश जगदणे, वय वर्ष 11, राहणार जगदणेवाडा, नांदगाव. विजय हायस्कूल येथील मुख्याध्यापक LN Thackeray sir व प्रथमेश जगदणे यांचे आई वडील यांची नगरपालिका प्रशासनाकडे मागणी केली आहे. या हँडपंपला आजूबाजूला सुरक्षा कवच सुरक्षेसाठी लावण्यात यावे. कोणाचे हात या हँडपंप पर्यंत पोहोचणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. अशी घटना परत घडायला नको याची काळजी घेणे फार महत्वाचे आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे विजय हायस्कूल मुख्याध्यापक LN Thackeray sir यांनी.
बोला सर.
काल मंगळवारी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर काही विद्यार्थी हे ते जे काही नगरपालिकेसमोर असलेल्या हापसा आहे, म्हणजे ते चौथरा आहे, त्या ठिकाणी बसून खेळत होते आणि खेळता खेळता त्या मुलांचं कसं काय अनावधानाने तो हात त्या हापशामध्ये अडकला आणि त्या हाताचं जे काही उजव्या हाताची करंगळी ही जवळजवळ कटच झालेली आहे. तर त्या हापशाजवळ काहीतरी असं करता येईल का, जेणेकरून मुलांना त्या हापशाजवळ गेल्यानंतर संरक्षण जाळी वगैरे बसवता येईल का, असं काहीतरी शासनाने ती व्यवस्था करावी की जेणेकरून मुलांना दुखापत होणार नाही. एवढी विनंती आहे माझी की तेवढं करावं.
Maharashtra 24 News channel, Nandgaon.